मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीमधलं राजा परांजपे हे प्रकरण समजा उघडायचं ठरवलं तर आपल्याला साधारण MAच्या सिलेबसमधलं एक भलं मोठं जाडजूड पुस्तक उघडल्यासारखं आपल्याला वाटेल, कारण तितका मोठा त्यांचा प्रवास आहे. 40 वर्षांची प्रचंड मोठी कारकीर्द, 80पेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सिनेमे त्यांनी तयार केले. आता तुम्हाला वेगवेगळ्या भूमिकाही त्यांच्या आठवतील. जगाच्या पाठीवर मधला एक सज्जन पापभिरू आणि चांगुलपणावर विश्वास ठेवणारा विनायक आजही अनेकांच्या मनामध्ये आहे. आणि त्याचबरोबर हा माझा मार्ग एकलासारखा चित्रपट असेल किंवा कितीतरी वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका, वेगवेगळ्या प्रकारच्या पोत असलेल्या भूमिका त्यांनी केलेल्या होत्या. म्हणजे त्याचं कथानक गंभीर असो, विनोदी असो, अभिनय हा त्या प्रकारचा झाला पाहिजे हे त्यांनी फार पाहिलेलं होतं कटाक्षाने. आणि मराठी चित्रपटसृष्टीला वैभवाचं एक मानाचं स्थान बहाल करणं हे तर त्यांच्यासोबतच्या त्रयीनी म्हणजे गदिमा, बाबूजी आणि राजाभाऊ यांनी केलेलं आहे. जीवाचा सखा हा चित्रपट त्यांचा पहिला चित्रपट होता आणि राजाभाऊंना सुद्धा स्वतः संगीताचं एक उपजत अंग होतं. 1948 ते 1970 या काळामध्ये खरोखर ते स्वतः या चित्रपटसृष्टीचा एक अनभिषिक्त सम्राट असल्यासारखे होते. पुण्यामध्ये राहणाऱ्या सगळ्यांना तर ते उत्तम कॅरमपटू म्हणून सुद्धा माहीत असतील. लपंडाव ह्या नाटकामध्ये बदलीच्या भूमिकेसाठी सर्वप्रथम त्यांची निवड झालेली होती आणि या भूमिकेसाठी त्यांच्या चेहऱ्याला जो रंग लागला तो शेवटपर्यंत. भालजी पेंढारकरांना त्यांनी गुरु मानलेलं होतं. पुढे थोरातांची कमळा ह्यामध्ये त्यांना पहिला एक छोटासा रोल मिळाला आणि त्याच्यानंतर दिग्दर्शन कौशल्य राजाभाऊंचं बघून त्यांना असं वाटायला लागलं की भालजींनी त्यांना दिग्दर्शन शिकवावं आणि त्याच्यानंतर गुरुमंत्र घेऊन त्यांनी अनेक चित्रपट तयार केले. त्यांचं मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे होतं की त्यांनी आपल्या स्वतःमधला विद्यार्थी कायम जागा ठेवला. अभिनय असो, दिग्दर्शन असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचं तंत्र शिकून घेणं, या सगळ्यामध्ये त्यांनी स्वतःमधला कायम विद्यार्थी जागा ठेवल्यामुळे मला वाटतं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भूमिकेमध्ये ते चपखलपणे बसून गेले आणि त्यांनी एका चित्रपटासाठी जी भूमिका स्वीकारली त्याच्यामध्येही त्यांनी तितका सुंदर काम करून आपल्या कामाची छाप त्याच्यावर कायमची ठेवलेली होती. प्रसंगोचित गाणी, आशयघन शब्द, त्याचे उत्तम भावपूर्ण संवाद, अचूक दिग्दर्शन आणि दिग्दर्शन करताना त्याच्यातला कथेमधला गाभा किंवा त्याच्यातला हळुवारपणा जपणं हे म्हणजे राजाभाऊंचं वैशिष्ट्य आहे. पाठलाग सारखा चित्रपट असेल, रहस्य किंवा त्याचा अनुभव आपल्या प्रेक्षकांना देणारा किंवा गहन विषयावरचा मानवी मनाची अस्वस्थता सांगणारा पडछाया चित्रपट असेल, लाखाची गोष्ट असेल किंवा संथ वाहते कृष्णामाईमधला निराश झालेला एक इंजिनियर त्यांनी दाखवला. पण केवळ मराठीच नाही तर हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा बंदिनी मधली भूमिका त्यांची असेल किंवा चाचा चौधरीमधली भूमिका असेल, एक अतिशय कसदार निर्मिती, संवेदनशील दिग्दर्शन आणि चतुरस्त्र अभिनय. त्याच्यामुळेच मी तुम्हाला म्हटलं तसं की एक संपूर्ण मोठं पुस्तक राजाभाऊंनी अभिनय केलेलं हा माझा मार्ग एकलामधलं हे गाणं, आणि हे गाणं गात असताना अभिनेत्याच्या चेहऱ्यावरचे भाव कसे असतील, त्याच्या मनातली खिन्नता दाखवण्यासाठी तुम्ही ऐकलं असेल तर या गाण्यामधले जे हुंदके आहेत किंवा जे रडणं आहे किंवा उद्विग्नता दाखवणारं जे एक्सप्रेशन आहे ते किती सुंदर सादर केलेलं आहे. आणि त्यामुळे प्रत्यक्ष पडद्यावरच्या नटाला आपल्या चेहऱ्यावरती ते दाखवत असताना त्याचा अनुभव हा प्रेक्षकांना सुद्धा घेता येतो.